हाय फ्रेंड्स, आपल्या यूट्यूब चॅनलवर आता आपलं स्वागत आहे. या सगळ्यांनी जेवायला मस्तपैकी. हे
पायाला जखम काय माझ्या पायाला लागले.
हे साक्षीने मला कूट बनवून दिला शेंगदाण्याचा, त्यात साखर टाकून दिली ती. खूप छान बनवते असलं. हे बघा आमचं बघा दुकान दुकान हो का, सिया एजन्सीज.
रिक्षा.
आली का रिक्षा? सिया एजन्सी.
रिक्षा.
रिक्षा आता घरात येते बघा. हे जे दुकान उघडायला चालली ती आता, सिया कलेक्शन एजन्सी. साक्षीला लय हसा येते. रिक्षात बसला होय तुम्ही?
हा.
कसं वाटतंय रिक्षात बसल्यावर? वारं लागतंय का?
एरोप्लेन मध्ये बसल्यावर वाटतंय बघा दिदे.
हा.
एरोप्लेन मध्ये बसल्यागत वाटतंय.
याला पण नाही आहे रिक्षावाली.
आपण ती किती आणली हो बाजरी?
2 किलो.
हा?
2 किलो. तर अशा पद्धतीने आमची दिदी दुकान उघडायला गेली. आता ती कपडे विकायला काढेल बाहेर. थोड्याच वेळात सेल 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 करेल. थांबा, तुम्हाला दाखवतो. हा काय बॅगमध्ये तिचे कपडे आहेत. हो का, चालली कुठं चालली?
दुकानाला.
दुकानाला चालली. सारखं तिकडून तिकडून करते का? दाखव ना आम्हाला पण कशी कपडे विकते तू. उघडला दुकान?
हो.
पोचली दुकानात तू?
हो, बसली.
काय काय तुझ्या दुकानात आम्हाला सांग.
पॅन्टच आहे नुसती.
नुसती पॅन्टच हवी आज?
हो.
शर्ट नाही हवे?
शर्ट थोडीच आहे.
मग आता आम्ही शर्ट कुठं घ्यायचा?
दोनच आहे शर्ट.
हा.
आलं आलं, मी पूजा करते.
पूजा करते वे. दुकानाची पूजा चालली मॅडमची बघा. हा, कुठला देव आहे तो?
ही वय ही फुलाचा दिवा.
फुलाचा दिवा. बर बर. लय मोठी बाबा आरती करताय तुम्ही. हा.
हं?
हाय. तो दादा बोलतोय तुझा.
कुठला दादा?
हाय कर की मग इकडं तू.
हाय.
कसे आहात सगळे?
कसे आहात सगळे?
मी छान आहे. आत्ता स्कूलमधनं आली दीदी आमची. आज तिचा रेन डे होता, पाण्यात भिजायचा डे होता त्यांचा.
हा, मी भिजली खूप.
सांग की मग, मला काय सांगायला होती तू, सांग की.
खूप भिजली.
कसं वाटलं मग स्कूलमध्ये तुला आज?
छान.
हा.
अभ्यास विचारत नव्हता त्यांना.
अभ्यास नसला की तिला छानच दिवस जात आहे ना. <laughs> हसते हा का हसते. आणि स्कूलमध्ये रेन डे, ही डे, ती डे म्हणलं की खुश हो. चिखल डेला तर मातीतच भरून आली ती बघा.
मड्डे
मड्डे आता चिखल डे आता मराठीत बोलावं लागते आपल्याला. आपल्याला थोडीच इंग्लिशमध्ये बोलायचं आहे.
मंडे.
मड्डे ना.
हा.
आणि तिला जसं जसं कळेल तसं इंग्लिशमध्येच बोललं त्याच्या मम्मी बरं. आपल्याला काही जास्त येत नाही.
किती खोटं बोलताय बघ.
हाय. हॅलो.
कोण आहे?
फ्रेंड आहेत.
पडणी दिली दे मग.
बरं ना.
हम्म? काय?
बरं ना म्हणते.
मंडे कुठे?
हो हो.
काय म्हणताय? ओढणी घेऊन येते मला.
कर ना आता, तुझं दुकान उघडले ना आता. काय काय तुझ्या दुकानात सांग आम्हाला पण बघून दे.
Panty panty.
आता तिकडं कुठं चाललेस तू?
दळण चाललंय दाखवायचं मॅडम.
अरे वरती गेला.
क्लास द्या मग.
आमचं जेवण आत्ताच झालं. हो, क्यूट आहे आमची बेबी, लय क्यूट आहे. आणि इतकं जे ऐकतं काम बस, शब्द खाली असा पडू देत नाही. हो का, आलंच काहीतरी घेऊन आला. हो का, आज व्यवस्थित नाही की धर. श्रेयांशी तिचं नाव आहे बघा. थांबा, तिला नाव सांगायला होतो. हां.
दे सांग माहिती.
हां.
My name is Shreyanshi Aniket Chavan.
अगं व्यवस्थित सांग ना, इतक्या फास्टमध्ये सांगतात का?
कळलं त्यांना आहे का नाही?
सांग. हा, इकडे बघ.
नाही जास्त मध्ये.
Shreyanshi Aniket Chavan.
आणि माझं नाव आहे अनिकेत महादेव चव्हाण, राहणार बारामती.
राहणार बारामती.
अजितदादांच्या गावात आम्ही राहतो. अजितदादा आणि शरद पवार. नाही मग मला दे.
नको बोला की तुम्ही.
लय भारी. Thank you दीदी म्हण.
Thank you.
Welcome. सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या चॅनलला. जर बोलायच्या मम्मीवर. हां, धर सर,
ताई, बोला तुम्ही.
धर. हां, दे. तिच्या मम्मीचा चॅनल आहे.
तुम्हाला व्ह्यू जातात, मला नाही जात व्ह्यू.
दर.
हाय फ्रेंड्स, माझ्या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. आणि हे बघा, ही मी दळण करते हो का. ही गव्हाचं दळण आहे बघा. गव्हाचं नाही बाय, बाजरी आहे, बाजरी. वेगळीच दिसते तुम्हाला काय माहिती तुम्हाला हो का. बाजरीचं दळण करते. आता गव्हाचं करायचं आहे. तेल थापले डोक्यावर, आता तेल लावून बसली. ओ ही द्यावं इकडं अलीकडं जरा गव्हाचं. थांबा, गहू बघावं आमचा कसला आहे ती. हो का, हो का, गहू बघा कसला स्वच्छ आहे आमचा. हो का, 34 रुपयाने आहे, पण गहू बाय गहूच आहे, जंड बाय जंडच आहे. किती किलो काढलाय वा?
काय माहिती.
आता ही दीदीच्या पप्पाने गहू काढलाय बघा, किती सुंदर गहू आहे हो का. वरून आणलाय आम्ही. कसला भारी आहे बघा. काय म्हणताय, काय कळलंच नाही मला. तुम्ही काय बोलले काय कळलं नाही. तुमच्या नवरीला म्हणजे काय काय बोलते ती?
काय?
काय बोलले म्हटलं, मला काय कळलं नाही हे.
सर.
इथे ठेवून द्या बाहेर. हो का, असं चाळावं लागतं चाळण्याने. बाजरी लय घाण बाजरीत निघली.
बाजूला हो.
बाजरी काय बराबरच नाही लागली, पण गहू मात्र चांगला आहे तो का. स्वच्छ नाही गव्हात काय, स्वच्छ एकदम आहे, मस्तपैकी आहे, भारीच आहे गहू.
नाही खडे बिडं काय तर.
इथं थांबा तुम्ही, तिथं झाडून द्या मला तेवढी तीच पिशवी. हो का, थांबलेत इथं ती गहू. आमचं लेकरू घरात आहे. काय म्हणताय, काय झालं काय ग माय? ये इकडं. कपडे कपडे विकती वाटतं. दुकान चालू केलं का काय तिने? होय. तिचं रोजच खेळणं आहे, कुणाच्या आद्यात नाही ना माद्यात नाही, स्वतःच्या घरात खेळत बसता. हो का, आमची गॅलरी आहे ही. गॅलरीत हो का, ही आमच्या लेकराची खेळणी बिळणी आहे ती. हो का, कस ती म्हणते मला दाखव कशी विकती. हो का, ही कपडे ही फक्त आईलाच काम असतं धुवायचं बिवायचं, आहे का नाही? वॉशिंग मशीन असल्यावर हाताने कपडे धुते मी. आमच्या घरात वॉशिंग मशीन तसलं काही नाही आहे, आहे का नाही तिथं? तिला आता एक दुकान टाकून देते, सी एजन्सी, आहे का नाही दिद्या? दिद्या की हो पोत पिशवी द्या की हो झटकून मला नुसती.
कोणती हो?
ती गव्हाची.
धरा.
हा.
पटापटा दळणं करते, तुमचं तुम्ही बसा.
घे.
गप्पा मारत मला करू दे दळण धर तिकडे ते झालं.
बोला.
हो का?
बोला मॅडम.
मुलं माझं काम ऐकत असल्याने जशी सुट्टी आहे तशी घरी नुसतं सर्दीने कार केला नाकात कसा बदा बदा शिंबड गळतोय काय माहिती.
गा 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 गा.
सारखं तसलंच आहे ह्यांचं, सारखं शेंबडच आहे. पाचवीला शेंबड पुजलेला का काय कोणास ठाऊक ह्यांचा. 18 का 12
तर अशा पद्धतीने केक कापायचा.
का काय ह्यांचं ऐकू येईनच, छपरीपणा करतात. मला नुसतं म्हणजे जायचं ह्याच्या नावाने बॉम्ब धुण्याचा ढीक. थांबा जरा, मी चुकते आता.
जायचंय ना? हा.
हो का, आज माझ्या मम्मी पप्पांची अॅनिव्हर्सरी आहे, तर आम्हाला सकाळीच फोन केलता. सकाळी फोन केलता मम्मी पप्पांनी की या म्हणून. तर मग नाही बाय तुम्ही राहा.
येऊ सकाळ मग.
आणि मग बसलेलो होतो आम्ही. ई दिदीजवळ लय न कळीचा नारद मुनी आहे, ह्यालाच करमत नाही नुसतं. आधी नाही नाही म्हणते तर ना, आता म्हणतात जायचं जायचं चाललंय ह्यांची नाटकं. मग माझं त्यांचं होतं ह्याच कारणावरून भांडण. ती काय दाखवतात माणसांना की बघा मी किती व्यवस्थित बोलतो, किती छान बोलतो. हा हा, ही कसं खुडूक कोंबडीवाणी करताय, ती गेले कुठं बोंबलत मूर्ख. आता नाही म्हणले जायचं मला. नादावचं खंडीभर स्वतः धराई ठेवा तिकडं. अहो सकाळी का दोन भाकरी केल्या मी, रात्रीचा तसाच हरभरा होता.
पिलू.
आता लय माझं लेक्चर वाटतं लोकांना, पण जाऊ द्या.
हम्म,
होत ती खायला कशाला माजलं आणि टाकून द्यायचं म्हणलं, हाय तीच खायचं. मस्त गरम गरम दोन भाकरी थापल्या.
मम्मी, केस आहे का काय?
पोरीच्या कसं दाढ माझी दुखती ना, म्हणून मौसूत म्हणलं जरा ज्वारीची भाकरी
हम्म,
केस आहे मम्मी.
तिला चारावी कुचकरून वरणात.
मम्मी, तुझी केस आहे का ती खाली पडलेली?
हम्म.
हो, केस गळती ती मरणाची. तेल थापलंय ह्यांच्या बी थापलंय, दिदीच्या थापलंय. शाळेत तिचा रेंडे होता आज आहे ना, रेंडेच का?
हे बघ माझा ड्रेस.
थांब बघा त्या लेकराचा माझ्या ड्रेस.
रेंडे होता.
थांबा तिचा ड्रेस दाखवू द्या का.
छान छान भिजून आली.
चक्करीला बाळा लय नको फिरू, गार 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 गार.
सिया कलेक्शनच्या मालकीन आहेत त्या.
हो भावी नाही ग, हो का.
ह्या त्यांनी पॅन्ट बी काढल्या बघा.
पाहिजे ते.
होलसेलमध्ये पॅन्ट आहे त्या.
किती रुपयाला आहे पॅन्ट?
सोडा की माझी वडणी आहो.
पॅन्ट किती रुपयाला आहे ते?
वडणीवर बसलाय बिचारा.
30ला.
30ला
30ला आहे बे.
हा.
तिच्या पॅन्टी 30ला. चला मी दळण करते आता.
चला, एक पॅन्ट 30 रुपये ना?
या सर्वांनी तिच्या पॅन्टी घ्यायला
नाही, एक पॅन्ट 30ला.
आहे, काय डिस्काउंट बिस्काउंट काय?
खरेदी करा.
डिस्काउंट 60ला.
<laughs>
बघा कसे आहे हे का, मार्केटिंग करायला एक नंबर आहे बघा. बोल की, ते काल बोलत होती तशी बोल की आता का.
कशी कशी?
Welcome, माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. हा बघा, नवीन पॅटर्न आला आहे अशी म्हणत होती काल. भारी भारी बोलत होते.
ती काय होतंय माहितीये का, आमच्या इथं बारामतीत नाही का दुकानाचे मी फॉलो केले त्यांना, म्हणजे चांगले नवीन नवीन कपडे बिपडे असली का नाही मग मी बघते, तर ती ती तशी म्हणतात ना, तर ती तशीच बघून बोलायला लागली आता.
नमस्कार, शाळेमध्ये परत एकदा आपलं स्वागत आहे.
हा.
हा हा पुढे म्हण की का तसंच आहे?
पुढं हा. लाजायचं नाही.
लाजते बाबा तू, सांग आता. तुझं दुकान आहे म्हणलं तू लाजायचं असतं का?
लाजून जमत नाही.
कॉटन कॉटन आहे.
सिया कलेक्शन मध्ये हा.
सिया कलेक्शन मध्ये.
ते
बोल की तर.
बोल हा.
लाजतायत मरणाचं.
बोला.
राहू दे मग, नसं बोलायचं, नको बोलू. आहे का नाव?
सिया कलेक्शन मध्ये स्वागत आहे.
ही नाकात घातलंय तुम्ही इनहेलर.
कॉटन कॉटन आलेला आहेत.
हा.
आणि पण दिसला आहेत. तुम्ही येऊ शकता आणि बघू शकता.
जय भीम. कोण आहे? विनोद गडकरी. जय जय भीम म्हणते, जय भीम.
विनोद गडकरी जय भीम म्हणतात.
काय माहिती आपल्याला. काय म्हणताय मग सगळे, कसे आहात? मस्त मजेत आहात ना? झालं का सर्वांचं जेवण? आज टायमिंग किती वाजता आहे बघा.
अगं हो हो, सावकाश सावकाश सावकाश.
कसं आहे, आमच्या नवऱ्याला ऐका येत नाही लय ना, त्याच्यामुळे ती म्हणतात हळूहळू बोला. दीदीला बी मागाशी तसेच बोलले. आम्हाला सुपरफास्ट बोलायची पहिल्यापासून सवय असल्यामुळे आम्ही तसंच बोलतो. आणि
अहो सुपर फास्ट, एवढा सुपर फास्ट असतंय का कुठं?
ऐका की.
असं काय करून राहिलाय?
मग आज बघू आता आम्ही कुठं जायचं ठरवू, आहे का नाही?
<laughs>
नाही कुठं जायचं ते म्हणतात तर नाही जायचं. पुरीच्या पायाला पट्ट्या लागल्या त्यात. मग मी ह्यांना म्हणलं नुसतं साखळीच्या करा म्हणलं पट्ट्या, तिच्या बांगड्या मोडून करा म्हणलं साखळीच्या पट्ट्या. बघू आता मग आज गावात गेल्यावर बघू करूया. आता माझ्यावर कॅमेरा धरून ठेवलाय, मला येते हसायला.
हा तू बोलती दादा, त्याला काय करायचं आता? तू जास्त बोललाय. तर चला भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये.
दीदीलाच लाईक करतात सगळे. हम्म.
संध्याकाळी आलो तर आलो लाईव्हवर, नाही तर नाही आता.
आता मी येऊ शकणार नाही. आता माझ्या दुकानावर आले ते.
का संध्याकाळी काय येणार नाही?
साक्षी बड्डेला गेली तर नाही यायचं लाईव्हवर.
लय चाबरायचं बरं का.
नाही गेली तर नाही यायचं.
कुठंच नाही जायचं, आपलं घर भलं ना आपण भलं.
असंच म्हणते आणि सकाळ नादावली होती.
एकदा माणूस नाही म्हटलं की मी पण नाहीच म्हणते, माझा असा आहे. काय करायचंय त्याला, जाऊ दे तिकडंच. ते असंच करतात आणि माझ्या वानत्यात.
अरे पेन घेऊन ये ना माझा त्यातला.
बाहेरचं वातावरण लय छान झालंय आमच्या इथलं, पण एकच कसं झालंय, पाऊस पडाना आणि काय व्हायना.
हरवला.
नाही.
काढलाय. छपरी दे पेन.
तिच्या वस्तूला ती कोणाला हात लावून देत नाही, काय नाही. दीदी दोघांचं चाललं भांडण.
छपरी पेन दे. दे.
तुम्हाला बापाची लँग्वेज बघा की तिच्या कशी बोलते तर गुंडगिरी.
नाही म्हणजे नाही देणार.
दे ग बा. दे बाबा दे.
ती चिडली की चिडला. तुम्ही कशाला तिचा पेन घेताय व? तुमचं तुम्ही वापरायचं ते.
मी तर आणलाय ना.
नाही नाही म्हणजे
तुला घे ना, तुला कसला.
येऊन जाऊन काय लिहितात वहीवर? काय नाही. स्वतःचं नाव सारखं ॲड्रेस. ती कंटाळा आला बघून बघून मला बी.
तर बघू नकोस ना मग.
हां, बघून.
<laughs> आयो.
दीदी, बॅड हॅबिट्स, तसं नाही करायचं.
धर तुला. हा हा, धर.
हो, मुद्दाम बाबा रडावती पुरीला.
धर, हा, धर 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 धर.
मग इकडून बघा मग.
दे.
दीदीच्या बापाच्या गालावर खड्डा पडत नाही, सॉरी, खळी नाही पडत, खड्डा पडतोय खड्डा. बघा तोंड हाय का? गोरिलाचा भाऊ कसा दिसतोय सांगा कमेंट्समध्ये.
गोरीला गोरीला.
ही गोरिलाची पोरगी आणि मी गोरिलाची बायको. काय करायचं ते हाय ना. आपण कुठून आलो? वेस्ट इंडिजवरून आलेलो आहे आम्ही बघा.
मी पप्पाचा माकड. मी आहे.
आम्ही एक व्हिडिओ काढलेला होता पहिला. हे काय हो, आहे का काय व्हिडिओ? आता तो व्हिडिओ नाही लक्षात माझ्या.
Butterfly butterfly.
माकडाचाच व्हिडिओ. तर आमच्या दीदीला की अशी म्हणते, मी माकडाचं पिलू. लय छान म्हणते.
माकडाचं पिल्लू.
ही असं एवढं मोठं कशी गर्दन दिसते माझी. केवढीशी आहे तर हो, खेळत एवढी दिसते मोबाईलमध्ये.
हो.
केवढंच केवढं तोंड दिसतंय भगोल्यावानी.
लांब धरायचा ना कॅमेरा.
असं धरावं लागतंय. असं ओरिजिनल नाही, पण असं जवळ धरलं की भगोल्यावानी दिसतंय. केवढं तोंड दिसतंय कारण हसायचं ते.
बरं, कर बंद आता.
बरं चला, आमच्या नवऱ्याला लय बोर झालंय असं वाटायला लागलंय.
जायचं आता बाहेर.
बंद करा म्हणतात. काय कुठं
जातो ना गार्डनला, जाऊन बसतो निवांत.
गार्डनला जायचंय, मैत्रिणीची असेल भेटायची, गार्डनला जाऊन बसणार आहे इथं.
हो, खरं असंच वाटतंय मला.
बघा, पोरगी बी म्हणती तशी. खरं वाटतंय ना तिथे?
नक्की.
हो, खरंच वाटतंय मला.
पेन दे मला, चल.
चला मग भेटू आता. ती गार्डनला चालल्यात, घरात बांधून ठेवते. चला, बाय बाय.